काय रे, काय झालं? काही नाही रे. तसं बघायला गेलं तर ह्या दुनियापेक्षा खूप मागे आहे रे मी. का रे? गोड बोलून आपलं काम काढून घ्यायचं असतं आणि मागे मापं काढायची असतात, हे जमलंच नाही रे मला. माणुसकीला किंमत नसून पैसाच सर्वस्व आहे आणि आपलं उत्पन्न आपली किंमत ठरवतं, हे उशिराच समजलं मला. दुसऱ्याचं भलं हो न हो, स्वतःचा स्वार्थ साधला पाहिजे, हे जमलंच नाही मला. खरं न बोलता खोटं बोलून माणसानं आपलं करायचं असतं, हे जमलंच नाही रे मला. खरंच ह्या दुनियापेक्षा खूप मागे आहे रे मी.